काल जरा खाली घेतलं ना तर माझा चेहरा दिसेल त्यांना. हा. ते दांडकं पार माझ्यावर चाललंय. तर मीटिंग घेतली होती काल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो. ए, मागचे गप्पा बसा. तर एक अरे थांब ना.
त्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपयेचा निधी एकनाथ शिंदेंनी दिला होता. मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए, आम्हाला कुणाचा विचार पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणी दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
त्यांचं दादा त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये अ, म, दुर्लक्षित केलं जाणार नाही.
दिलं जाणार का परत दिंड्यांना यावेळेस?
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दादा दादा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वीज बिलासंदर्भात नोटीस नोटीस दिली जात आहे.
दादा, दिंड्यांना पैसे दिले जाणार का वीस वीस हजार रुपये?
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना वीज
कुठल्या शेतकऱ्यांनी दिली मला बघू दे तरी. का तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता साडेसातच्या पुढे जर शेतकरी असेल, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस, पंचवीस, तीस, पन्नास असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर अ, त्यांना माफी दिली नाही. माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, ह्याला आपण सवलत दिली.
दादा, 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 कर्ज कर्जमाफी.
धन्यवाद.
निघून गेले.
लय प्रश्न.